Bye bye. मी तर रेकॉर्डला आता शूट करायचे राहिले. टिफिन मला स्कूलवरून आली का मग मी तुम्हाला बोलते आणि बाय बाय.
हो.
चलो, thank you.
चला तर आज व्हिडिओची सुरुवात काऊ आणि मिठूनी झाली आहे. आता काऊला सोडून येते मी अर्ध्या रस्त्यापर्यंत आणि मग ती पुढे जाते. है ना काऊ? थंडी वाजते काऊला. हो, किती थंडी आहे काऊ?
एवढी.
एवढी. तुला मी तुला उचलून घेते. हां, हे बघा इकडे कावळे सकाळी सकाळीच आले. हे काऊच्या नाकाला काय लागलंय? काऊ पडली होती ना, त्याच्या नाकाला लागलंय.
हम्म.
पिल्लू आहे. तर आता काऊ आणि मिठू गेले होते स्कूलला आणि मी इकडं ओट्स आणि रवा आहे ना तर अर्ध्या घंट्यापासून भिजू घातला होता. आणि इकडं साईडला आता गाजर काकडी किसून घेतली. त्यानंतर शिमला मिरची लालवाली तिला थोडंसं कट केलं आणि हिरवी मिरची पण कट करून घेतली. आणि मॅशरनी ओट्स आणि रवा जे भिजू घातलेलं होतं ना त्याला मॅश करून घेतलं. तसं हाताने पण करू शकतो, पण मग मॅशरने छान झालं. त्यानंतर त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकली, गाजर काकडी जे कट करून ठेवलेलं होतं ते सगळं टाकलं, मीठ पण टाकलं आणि याचे छोटे छोटे असे पराठे किंवा मग पॅनकेक बनवून घेतले आणि एक पाच एक मिनटं आहे ना झाकण ठेवून वाफवून घेतले. तर छान असे तयार पण झालेले होते. तर दुसऱ्या साईडनं पण त्याला आता पाच ते दहा मिनटं वाफवून घ्यायची मंद गॅसवर. आजच मंडीतून हे गाजर आणलेले, एकदम लाल आहे मस्त, साधारण एक किलोच्या आसपास असतील. मी आता याचे साल काढून घेते आणि हे कट करून घेते समोरचं आणि याला किसून घेते. इकडं दूध तापतंय, साधारण अर्धा लिटर आहे. आणि इकडे इकडे माझे जे गाजर आहे ना त्याची साल काढून झालेली आहे. आता हे जे गाजर आहे ना तर मी किसून घेते आता.
तर आता गाजर पण किसलेले होते आणि व्हाईट जो पोर्शन असतो ना समोरचा, तर तो थोडा थोडा कट केलेला होता मी, कारण तो जरा जास्तच जाड असतो ना व्हाईट पोर्शन. तसं चवीला काही फरक नाही पडत, मात्र कलरला पडतो फरक. त्यानंतर किसणी घेतली तर जाड छिद्रवाली किसणीनं आधी किसून बघितलं, पण जरा ते जास्तच जाड किसल्या जात होतं. त्यानंतर मग मी एक गाजर किसून घेतलं. त्यानंतर म्हटलं नको, खूपच जाड होते, परत मग शिजायला पण जास्त वेळ लागतो. त्यानंतर बारीक छिद्र जी असते ना, बारीक छिद्रवाली, त्या साईडनं किसून घेतलं तर मस्त झाली. त्यानंतर सगळे गाजर असेच बारीक करून घेतले मी. हे बघा किती बारीक झाले ते. तर सगळे गाजर असेच बारीक किसून घेतलेले होते.
सुरुवातीला हा जो व्हाईट भाग आहे ना, हा काढून घेतला. कढई तापायला ठेवली आहे, त्याच्यामध्ये तूप टाकलं आहे आणि हा जो केस आहे ना, हा किस किसून घेतला आहे. आधी ना जाड किसणीनं किसला, हे बघा किती जाड आला. त्यानंतर आहे ना बारीक किसणीनं किसला आहे, तर छान आला आहे बारीक. आणि त्याचे जे वर मधला मधला जो व्हाईट पोर्शन आहे ना, तो थोडासा काढला आहे मी, काही ठेवला आणि सुरुवातीचा जो असतो ना तो काढून घेतला आहे. आणि इकडे बदाम कुटून घेतले.
हा जो किस असतो ना, तर तो मी थोडासा पिळून घेतला, कारण त्याच्यामध्ये ना पाणी निघतं. तर मग पिळल्यानंतर त्याला आहे ना आता पाच एक मिनटासाठी ना परतण्यासाठी ठेवून देते. त्याच्यामध्ये तूप पण टाकलेलं होतं. त्यानंतर बदाम पण परतून घेतले. बदाम थोडेसेच टाकलेले, कारण या दोघींना काही आवडत नाही. आणि पाच एक मिनटासाठी ना तर हा किस असाच झाकण ठेवून वाफायला ठेवते. तर त्यानंतर पाच मिनटं झालेले होते आणि हे बघा किस छान असा कोरडा कोरडा पण झालेला आहे. आता त्यामध्ये ना दूध टाकते.
दूध टाकल्यानंतर आहे ना तर झाकण ठेवलं होतं आणि पाच पाच मिनिटांनी आहे ना तर मी हलवत होते त्या हलव्याला. तर साधारण वीस ते पंचवीस मिनटं लागली एकदम मंद गॅसवर शिजवायला. तर आता पंधरा ते वीस मिनटानंतर आहे ना तर पूर्ण दूध पण आटलेलं होतं आणि हे बघा एकदम कोरडा असा हलवा तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये ना मी गूळ टाकला लागेल तसा, जसं गोडी पाहिजे तशी गूळ टाकला आणि परत तीन ते चार मिनटं परत हलवून घेतला. चला आता पाच एक मिनिटांनी बघितलं तर पूर्ण गूळ पण चांगलं त्याच्यामध्ये मिक्स झालेलं होतं आणि हलव्याला जे आहे ना तर तूप सुटलेलं होतं मस्तपैकी. आणि त्यानंतर शेवटी शेवटी त्याच्यामध्ये ना विलायची टाकली आणि कोणताही गुळाचा पदार्थ असेल तर जायफळ टाकायचं, तर मग मी जायफळ पण किसून टाकलं. तर इकडं तुरीच्या शेंगा पण दिलेल्या होत्या वानोळा म्हणून, तर इकडं मी स्वच्छ धुवून घेतल्या तुरीच्या शेंगा आणि आता त्या उकडायला ठेवल्या कुकरमध्ये. तर मीठ टाकले भरपूरसं, कारण तुरीच्या शेंगाला आहे ना तर भरपूर असं मीठ लागतं, तरी पण मीठ कमीच झालेलं होतं एवढं टाकून पण. आणि आता मी त्याला आहे ना उकडायला ठेवते.
काऊ, आज काय होमवर्क आहे तुला?
हे.
ते का? काय आहे?
Police.
Police.
Paper.
हम्म.
घर.
हम्म.
डॉक्टर.
हम्म.
दूध.
हम्म.
डॉक्टर.
हम्म.
पेपर.
हम्म.
पोलीस.
वॉचमॅन आहे ते, वॉचमॅन.
मोटमॅन.
हम्म. काऊचा होमवर्क आहे हा, our daily helper helpers. तर who brings milk in the morning? तुला सकाळी सकाळी दूध कोण देतं काऊ? हम्म. आणि who keeps the newspaper outside the door? Newspaper कोण टाकतं सकाळ सकाळी? Who clean our house? आपलं घर स्वच्छ कोण ठेवतं? आणि who guard our house? आपल्या घराची राखण कोण करतं?
येथेच व्हिडिओची एंडिंग करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चलो बाय.
हे काय मम्मी?